आदिवासी गोंड गोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. संविधानात अनुसूचित जमातींना दिलेल्या अधिकारानुसार गोंड गोवारी समाज वंचित राहिला असून त्याबाबत अनेक वेळा शासनाकडे मागणी करूनही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही.
माझं नाव रामदास शंकरराव नेवारे, राज्य सदस्य सचिव, आदिवासी गोंडगोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती, महाराष्ट्र. आज या ठिकाणी जे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे, हा लढा आमचा जवळपास दोन हजार तेवीस ते चोवीस या दो दोन वर्षापासून चालू आहे. दहा दोन दहा दोन दोन हजार चोवीसला एक शासकीय बैठक झाली मंत्रालयामध्ये. त्यामध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अध्यक्ष होते. त्या मीटिंगमध्ये राज्याचे महाधिवक्ता म्हणजे ॲडव्होकेट जनरल, ट्रायबल डिपार्टमेंटचे सचिव आणि टी आर टी आयचे आयुक्त, पडताळणी समितीचे सहायुक्त असे महाराष्ट्रातील सर्व अधिकारी त्या ठिकाणी हजर होते. त्या बैठकीमध्ये आमच्या जमातीचे जे काही मागण्या आहे, चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमधील चुकीची व असंवैधानिक माहिती, सुप्रीम कोर्ट कोर्टाचा निकाल अठरा बारा दोन अठरा बारा दोन हजार वीसला जो लागलेला आहे, त्यामध्ये ज्या गोंडगोवारीची माहिती आलेली आहे त्या प्रमाणात पंच्याऐंशी या जी आरमधील चुकीची माहिती दुरुस्ती करून अनुसूचित जमातीच्या यादीमधली जे गोंडगोवारी आहे ते ते आमचे हक्क आम्हाला रिस्टोर करावे अशी मागणी होती. शासनाने आमचे सर्व पुरावे तपासून त्या शासकीय बैठकीमध्ये हे सर्व मान्य केलं आणि हे सांगितलं की चाळीस वर्षात तुमची मागणी जी आहे योग्य मागणी मुद्द्यावर आलेली आहे आणि त्याकरता एक वळणे कमिटी स्थापन केली. त्या कमिटीचा अहवाल सहा महिन्यात स्वीकृत करतो, प्राप्त करतो आणि त्यानुसार तुमची मागणी जी आहे जी आर दुरुस्तीची ते पूर्ण करतो आणि तुमच्या ज्या सवलती आहे पूर्ववत चालू करतो असं त्यांनी आश्वासन दिलं नव्हे तर आमची मागणीच मान्य केलेली आहे. परंतु त्यानंतरही एक वर्षानंतर शासनाने आमच्या मागणीबाबत कुठलाही कुठलीही कारवाई केली नाही. उलट काही आमच्या फितूर लोकांच्या माध्यमातून ज्या आमच्या मागण्या होत्या मागणीला
पेनता सेवा सेवा जंगो लिंगोना सेवा सेवा पारी कुपार लिंगोना सेवा सेवा आई जंगो रायतांना सेवा सेवा पेरसा पेन्ना.
आज आम्ही तर मी भगवान भोंडे आणि माझ्यासोबत माना समाजाचे नेते सन्माननीय अरविंद भाऊ सांदेकर आहेत आणि हे सगळे आमचे समाज बांधव आहे. आज इथे एक दिवसीय धरणं आंदोलनासाठी आहे की या सरकारने मागे आम्ही आंदोलन केलं होतं, त्यामध्ये आम्हाला गोंडगोवारी समाजाची आमची जी मागणी होती त्यात पंच्याऐंशीचा जी आर रद्द करा आणि त्या अनुषंगाने यांनी ती रद्द न करता आणि वळणे समितीचा जो अहवाल देणार होते तो अहवाल न देता या महाराष्ट्र सरकारने एक गोवारी म्हणजे जी एस बी सी सी होती तीच एक समिती स्थापन करून त्यावर आमच्या माणसाला अध्यक्ष बनवलं, पण त्या वळणे समितीचा अहवाल दिला नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही वळणे समितीचा अहवाल महाराष्ट्र सरकारने द्यावं आणि दिल्यानंतर तो एकोणीसशे पंच्याऐंशीचा जी आर रद्द करावा.
जे आम्हाला हायकोर्टाने आदेश दिलं होतं की गोंड गोवारी हाच गोवारी आणि गोवारी हाच गोंड गोवारी आहे आणि ते एस टीचं आरक्षण आम्हाला देण्यात यावं.
आदिवासी गोंड गोवारी समाज मूळतः हा आदिवासी समाज आहे. जेव्हापासून भारताची भारतीय राज्यघटना तयार झाली आणि जेव्हापासून शेड्यूल तयार झाला, त्या शेड्यूल पदापासून एकोणीसशे छप्पनपासून आदिवासी गोंड गोवारी समाज हे आदिवासी आहे. परंतु असूनसुद्धा सरकार आम्हाला आदिवासी मानायला तयार नाही. चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आर काढून या सरकारने शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून आदिवासीमधल्या काही आदिवासी जमातीवर हा सातत्याने अन्याय होत आहे. मग तो गोंडगोवारी असो, माना असो, बाकीच्या अनेक अशा ज जमाती आहेत ज्या आदिवासी असूनसुद्धा त्यांना त्यांचे हक्क मिळत नाही. आम्ही आदिवासी असूनसुद्धा आम्हाला आमचे हक्क मिळाले पाहिजे म्हणून आमचे जे पूर्वीचे नेते जे होते, डॉक्टर रमेश कुमार गजबे असो, आपले गजबे साहेब असो, यांनी मोठे आंदोलन केले आणि ह्या आंदोलनामध्ये आमचे एकशे चौदा जे गो शहीद गोवारी बांधव जे मरण पावले त्याच्यामध्ये एकशे तेरा गोवारी होते, एक माना होता. ह्या दोन्ही समाजामधून आंदोलन केलं. कशासाठी केलं का आम्ही आदिवासी आहोत, सरकार आमच्यावर अन्याय करीत आहे, हा तुम्ही अन्याय दूर केला पाहिजे म्हणून आम्ही ते आंदोलन केलं होतं.